सोलापुरात दोन वर्षानंतर डॉक्टर नवीन तोतला यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. काय आहे प्रकरण पाहूया. आईच्या परवानगीशिवाय मुलाला इंजेक्शन देऊन त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या तोतला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर नवीन तोतला यांच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात दोन वर्षानंतर गुन्हा दाखल झालाय. यात हकीकत अशी की दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी फिर्यादी रहमतबी हुसेन साहब केन्नीवाले, वय पन्नास वर्षे, राहणार मुक्काम पोस्ट आळंद, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा यांचा मुलगा यातील मयत जिलानी याला खाल्लेले पचत नसून सतत उलटी होत असल्याने त्यास फिर्यादीने स्वतः उपचाराकरिता तोतला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. आरोपित डॉक्टर तोतला यांनी त्यास ॲडमिट करून घेऊन त्यास फिर्यादीच्या परवानगीशिवाय दोन इंजेक्शन देऊन यातील आरोपित यांनी फिर्यादीचा मुलगा जिलानी मयत यास निष्काळजीपणाने उपचार करून त्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरलाय. दरम्यान या प्रकरणात आधार हॉस्पिटलचे प्रशासकीय अधिकारी परेश मंडलोर यांनी स्पष्टीकरण दिले की मयत मुलाला सुरुवातीला तोतला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. त्या ठिकाणी त्याच्यावर एंडोस्कोपी करताना आतमध्ये घशात जखम झाली. त्यानंतर संबंधित डॉक्टर तोतला यांनी त्याला दोन इंजेक्शन दिले. प्रकृती गंभीर झाल्यानंतर आधार हॉस्पिटलकडे हलवले, परंतु त्यानंतर आमच्या स्टाफने तपासले असता तो युवक मृत झाला होता. त्यामुळे आमच्या हॉस्पिटलमध्ये येण्यापूर्वीच त्या मुलाचा मृत्यू झाला होता, असे मंडलोर यांनी सांगितले.